उमान पवेसरी तेथे कोण पुसे सावित्री. देवी गंधर्वी न असुरी तिच्या गवकारी खगोत.
काय सांगायचंय दादा म्हणजे त्या रामाची म्हणजे त्याच्या पायात चप्पल नाही, खायला अन्न नाही, राहायला घर नाही, अंगाला कपडा नाही, आणि असल्याला कोणी र दिली असेल म्हणजे इतकी सुंदर बायको. असं बी कधी कधी घडतं ना, काळा नवरा आणि गोरी बायको. आपण बी चर्चा करतो ना, आयला काय तिचा बाप येडा असेल, नवरा काळा मिचकुट आहे आणि बायको किती देखणी आहे. सीतेच्या स्वरूपाचं वर्णन रावणाला सांगते. सीतेची उपमा शंकराची पार्वती सुद्धा फिकी आहे, ब्रह्मदेवाची सावित्री सुद्धा फिकी आहे आणि विष्णूची लक्ष्मी सुद्धा फिकी आहे. या तिघीपेक्षा लावण्याची खाण असणारी तिथं एक स्त्री आहे बरं का, तिथं एक स्त्री आहे, इतकी स्वरूपवान आहे रावणा. दादा काय सांगायचंय म्हणजे, आणि हे जर तुला बोला.